नमस्कार. आजची आपली चर्चा एका अशा प्रश्नाभोवती फिरते आहे जो एका कलाकाराला त्याच्या ऑडिओ क्लिपमध्ये विचारला गेला होता. प्रश्न होता की कलेसारख्या गंभीर विषयावर बोलताना आपल्या व्हिडिओमध्ये अपशब्दांचा वापर करणं हे कितपत योग्य आहे. यावर त्या कलाकाराने दिलेलं उत्तर खरं सांगायचं तर बरंच थेट होतं आणि काहीसं धक्कादायकसुद्धा. पण त्या प्रतिक्रियेतून एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो, म्हणजे कलेच्या जगात हे जे नियम असतात आणि जी बंडखोरी होते यांचं नेमकं नातं काय आहे.
अगदी. ती प्रतिक्रिया म्हणजे केवळ एका व्यक्तीचं मत नाहीये माझ्या मते. उलट कलेच्या इतिहासात हा जो संघर्ष सतत दिसतो ना, त्याचं ते एक प्रतिबिंब आहे. तो कलाकार म्हणतो त्याप्रमाणे कलेचं एक प्रस्थापित, गंभीर नियमांनी बांधलेले जग असतं, हे खरंय. पण त्याचवेळी नेहमीच काहीतरी वेगळं करणारे, म्हणजे नियमांना आव्हान देणारे बंडखोर कलाकार येतात, जे या चौकटींना धक्का देतात.
आणि याच परंपरेचा मागोवा घेणं हा आजच्या आपल्या विश्लेषणाचा उद्देश आहे. आपल्याकडे मुख्य स्रोत म्हणून त्या कलाकाराची ऑडिओ क्लिप आहेच, ज्यात तो स्वतःच्या भाषेचं आणि दृष्टिकोनाचं समर्थन करतोय. आपण या क्लिपमधल्या विचारांना एका मोठ्या कॅनव्हासवर ठेवून पाहणार आहोत. विशेषतः एका रंजक ऐतिहासिक उदाहरणाच्या मदतीने, म्हणजे पोर्ट्रेट कलेमध्ये एकेकाळी हसणं किंवा हास्य चित्रण करणं हे किती मोठं नियम मोडणारं बंडखोर कृत्य मानलं जायचं हे समजून घेऊया.
हो, आणि हे खूप महत्वाचं उदाहरण आहे बरं का. कारण आज आपल्याला पोर्ट्रेटमध्ये हसरा चेहरा दिसणं अगदी अगदी सामान्य वाटतं. पण एकेकाळी पोर्ट्रेट कला ही अत्यंत गंभीर आणि उच्चभ्रू मानली जाणारी गोष्ट होती. तिचं मुख्य कार्य काय? तर व्यक्तीचं महत्त्व, त्याचा दर्जा आणि कधीकधी तर जवळपास देवत्व स्थापित करणं. राजे, महाराजे, धर्मगुरू, श्रीमंत व्यापारी यांचं चित्रण करताना त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची स्थिरता, गांभीर्य आणि समाजातील त्यांचं अढळ स्थान दर्शवणं अपेक्षित असायचं. म्हणजे जणू काही रंगांचे काही फटकारे आणि कॅनव्हासवरची ती प्रतिमा त्या व्यक्तीला अजरामरत्व बहाल करत होती.
अच्छा, म्हणजे या कलेचं सामाजिक आणि सांस्कृतिक वजन खूप मोठं होतं. या पार्श्वभूमीवर विचार केला तर मग जेव्हा अँटोनेलो दा मेसिनासारख्या कलाकाराने काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला असेल, तेव्हा नक्कीच खळबळ उडाली असणार. स्रोतात म्हटलंय की त्यांची चित्र अशी दिसत होती. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? कदाचित त्या चित्रांमध्ये तत्कालीन पोर्ट्रेटच्या गंभीर मुद्रेपेक्षा काहीतरी वेगळे भाव असतील, असं काही.
हो, नक्कीच. मेसिना यांनी मानवी चेहऱ्यावरचे भाव, विशेषतः सूक्ष्म भाव टिपण्यावर भर दिला, जो त्यावेळच्या परंपरेपेक्षा वेगळा होता. पण या बदलाला खरी दिशा दिली ती लिओनार्डो दा विंची यांनी. आपण सगळेच मोनालिसाच्या त्या गूढ, अनाकलनीय स्मितहास्याबद्दल ऐकून असतो. ते हास्य इतकं प्रसिद्ध का झालं? कारण ते केवळ एका व्यक्तीचं चित्र नव्हतं, तर ते मानवी भावनांच्या गुंतागुंतीचं, तिच्या अंतरंगाचं सूचक होतं असं म्हणायला हरकत नाही. त्याहीपेक्षा जास्त स्पष्ट उदाहरण म्हणजे लिओनार्डो यांचं सेंट जॉन the Baptist हे चित्र.
त्यात सेंट जॉनच्या चेहऱ्यावर अधिक स्पष्ट खेळकर, जवळजवळ मिश्किल वाटणार हास्य आहे.
म्हणजे एका धार्मिक व्यक्तीच्या चित्रात असं हास्य दाखवणं हे त्या काळात धक्कादायक नव्हतं का?
नक्कीच होतं, अगदी. कारण स्त्रोतात सांगितल्याप्रमाणे त्या काळात युरोपियन समाजात, विशेषतः उच्चभ्रू वर्तुळात आणि धार्मिक संदर्भात हास्याकडे अनेकदा संशयाने पाहिलं जायचं. ते गांभीर्याचा अभाव, उथळपणा किंवा कधीकधी धूर्तपणाचं लक्षण मानलं जायचं. हसणं म्हणजे स्वतःवरचा ताबा गमावणं असंही काही जण मानत. त्यामुळे लिओनार्दो यांनी चित्रांमध्ये हास्याला, अगदी सूक्ष्म स्मितहास्याला स्थान देणं हे केवळ कलात्मक बदल नव्हता, तर ते तत्कालीन सामाजिक आणि सांस्कृतिक संकेतांना दिलेलं आवाहन होतं. त्यांनी मानवी भावनांच्या अभिव्यक्तीला कलेत जागा मिळवून दिली, जी तोपर्यंत दुर्लक्षित होती.
अरे बापरे, हे ऐकून खरंच आश्चर्य वाटतंय की आज जी गोष्ट आपण इतकी सहज स्वीकारतो ती एकेकाळी इतकी वादग्रस्त होती. आता इथून विषय अधिक रंजक होतोय असं दिसतंय. म्हणजे लिओनार्डो यांनी जी ठिणगी टाकली तिचा वणवा कसा पसरला, ही बंडखोरी इटलीपुरतीच मर्यादित राहिली नाही असं वाटतंय.
नाही नाही, अजिबात नाही. कलेच्या इतिहासात विचारांचा आणि शैलींचा प्रवाह असाच एका ठिकाणाहून दुसरीकडे वाहत असतो. लिओनार्डो यांच्या कामाचा प्रभाव पुढे अनेक कलाकारांवर पडला. मेसिना ते लिओनार्डो आणि मग लिओनार्डो यांच्याकडून प्रेरणा घेतलेले इतर इटालियन कलाकार, जसे की कॅरावॅजिओ. कॅरावॅजिओने तर मानवी भावनांचा अत्यंत नाट्यमय आणि थेट वापर आपल्या चित्रांमधून केला. पण या भाव अभिव्यक्तीच्या परंपरेला एका वेगळ्याच पातळीवर नेलं ते उत्तरेकडील, विशेषतः नेदरलँड्समधील डच सुवर्णकाळातील कलाकारांनी.
डच सुवर्णकाळ, हो. या काळातले कलाकार आणि त्यांची चित्र खूप वेगळी वाटतात, हे खरंय. यान स्टीन, फ्रान्स हाल्स, जुडिथ लाइस्टर आणि गेरार्ड व्हॅन हॉनथोर्स्ट ही काही नावं स्रोतात दिली आहेत. त्यांनी नेमकं काय वेगळं केलं ज्यामुळे ते या परंपरेत महत्वाचे ठरतात? कारण लिओनार्डो यांनी तर हास्याला सुरुवात केलीच होती.
अच्छा, म्हणजे त्यांनी केवळ हास्य नाही, तर मानवी जीवनातल्या सगळ्याच भावनांना, म्हणजे आनंद, विनोद, गोंधळ, सहजता या सगळ्याला कलेत स्थान दिलं. अगदी बरोबर. स्त्रोतात म्हटल्याप्रमाणे त्यांनी धर्म, वंश किंवा सामाजिक दर्जा या सगळ्याच्या पलीकडे जाऊन केवळ माणूस म्हणून आपल्याला जोडणारा समान धागा पकडला. तो धागा म्हणजे आपल्या भावना आणि आपले अनुभव. त्यांच्या चित्रांमधून एक प्रकारचा जगण्याचा उत्सव दिसतो. हे त्या काळासाठी खूप क्रांतिकारक होतं, कारण तेव्हा कलेकडून अजूनही बऱ्याच अंशी गंभीर, उदात्त आणि काहीतरी बोधप्रद विषयांची अपेक्षा केली जात होती. डच कलाकारांनी दाखवून दिलं की सामान्य माणसाचं रोजचं जगणं आणि त्यातला आनंद हे सुद्धा कलेसाठी तितकंच महत्वाचं आणि सुंदर असू शकतं.
हे खरं तर मोठं धाडस होतं. म्हणजे त्यांनी कलेचे विषय आणि अभिव्यक्ती दोन्ही बाबतीत नियम मोडले. त्यांनी केवळ चेहऱ्यावर हास्य आणलं नाही, तर जीवनातल्या उत्स्फूर्ततेलाच कलेच्या केंद्रस्थानी आणलं.
हो, आणि हे त्यांनी अशा काळात केलं जेव्हा नेदरलँडमध्ये सामाजिक आणि धार्मिक वातावरणही बदलत होतं. स्त्रोतामध्ये कॅल्व्हिनिस्ट राजवटीचा उल्लेख येतो. कॅल्व्हिनिझम हा प्रोटेस्टंट पंथाचा एक प्रकार होता, जो अनेकदा साधेपणा, कठोर नीतिमत्ता आणि काही बाबतीत जगाकडे गंभीरपणे पाहण्यावर भर देत असे. अशा वातावरणात मानवी आनंद, उत्सव आणि कधीकधी तर उन्माद यांचं चित्रण करणारी कला निर्माण करणं हे एका अर्थाने प्रस्थापित सामाजिक आणि धार्मिक विचारांना आव्हान देणारं होतं. हे कलाकार कळत नकळत एका वेगळ्या जीवनदृष्टीचं प्रतिनिधित्व करत होते, असं मला वाटतं.
हां, म्हणजे स्त्रोतात जी साखळी प्रक्रिया सांगितली आहे, मेसिनापासून दाविंची, मग कॅरावॅजिओ आणि तिथून हॉन्थॉर्सपर्यंत, तिचा परिणाम केवळ कलेपुरता मर्यादित नव्हता. स्त्रोतात असं म्हटलं आहे की या कलात्मक बंडखोरीने अक्षरशः जग बदललं. हे विधान जरा जरा अतिशयोक्तीचं वाटतं, नाही का?
हो, हे विधान नक्कीच मोठं आहे आणि त्याचा अर्थ एकदम शब्दशः घ्यायचा नाहीये. जग बदललं म्हणजे काय झालं, तर कलेने लोकांच्या विचार करण्याच्या पद्धतीवर, त्यांच्या मूल्यांवर आणि जगाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनावर प्रभाव टाकला. जेव्हा कला प्रस्थापित नियमांना आव्हान देते, तेव्हा ती लोकांना विचार करायला लावते की हे नियम का आहेत, ते बदलले तर काय होईल, बरोबर ना? डच कलाकारांनी ज्या प्रकारे सामान्य माणसाच्या जीवनाला आणि त्याच्या भावनांना महत्त्व दिलं, ते कदाचित त्या काळात युरोपात सुरू असलेल्या व्यापक सामाजिक आणि वैचारिक बदलांशी सुसंगत होतं. व्यक्ती स्वातंत्र्य, मानवी अनुभव या कल्पना हळूहळू महत्त्व मिळवत होत्या. त्यामुळे कलेतील हा बदल केवळ कलेपुरता मर्यादित न राहता तो एका मोठ्या सांस्कृतिक बदलाचा भाग बनला. या अर्थाने कलेने जगावर प्रभाव टाकला असं म्हणता येईल.
ओके, हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे. म्हणजे कला आणि समाज हे काही वेगळे नाहीत, त्यांच्यात एक सततची देवाणघेवाण चालू असते. कलेतील बंडखोरी समाजातील बदलांना चालना देऊ शकते किंवा किंवा त्या बदलांचं प्रतिबिंब असू शकते.
अगदी. आणि याच दृष्टीने आपल्याला आता मूळ प्रश्नाकडे परत यायला हवं. तो आधुनिक कलाकार आणि त्याचे व्हिडिओमधील अपशब्द, या सगळ्या ऐतिहासिक पार्श्वभूमीच्या प्रकाशात त्याच्या कृतीकडे कसं पाहायचं?
बरोबर. आता हा संबंध अधिक स्पष्ट होतोय. जसं मेसिना, लिओनार्डो आणि डच कलाकारांनी त्यांच्या काळातल्या कलेच्या नियमांना, जसे की पोर्ट्रेटमध्ये गंभीरच असलं पाहिजे, हास्याला स्थान नाही, आव्हान दिलं, तसंच हा आधुनिक कलाकार त्याच्या मते आजच्या काळातल्या कलेवरील चर्चेच्या अलिखित नियमांना आव्हान देतोय, असं म्हणतोय तो.
हो, त्याच्यासाठी कलेबद्दल बोलताना कोणती भाषा वापरावी, कोणती नाही, हे सुद्धा एका प्रकारच्या संकेतांनी, नियमांनी बांधलेलं आहे. अनेकदा कलेवरची चर्चा खूप गंभीर, बौद्धिक आणि काहीशी औपचारिक भाषेत होते, हे आपण पाहतोच.
अशा वातावरणात रोजच्या जगण्यात सहज वापरले जाणारे पण सार्वजनिक चर्चेत टाळले जाणारे अपशब्द वापरणं हे त्याच्यासाठी त्या औपचारिकतेच्या आणि योग्यतेच्या कल्पनेला दिलेलं आव्हान आहे. जसं हास्य एकेकाळी अयोग्य मानलं गेलं होतं, तशीच ही भाषा आज काही लोकांना अयोग्य वाटते.
म्हणजे त्याची भाषा हे त्याच्यासाठी एक प्रकारचं बंडखोर विधान आहे, स्टेटमेंट आहे. कलेच्या जगात काय पवित्र आणि काय अपवित्र मानलं जावं यावर प्रश्नचिन्ह उभं करण्याचा हा प्रयत्न आहे का?
तसं म्हणायला नक्कीच वाव आहे. याला आपण कला इतिहासातील त्या सातत्यपूर्ण संघर्षाचा एक आधुनिक आविष्कार म्हणून पाहू शकतो. हा संघर्ष कशातला? तर स्थापित संकेत, नियम आणि परंपरांविरुद्ध नवनिर्मिती, अस्सल अभिव्यक्ती आणि बंडखोरीचा आग्रह. प्रत्येक पिढीतल्या कलाकार कोणत्या ना कोणत्या प्रकारे ही लढाई लढत असतात. कधी ते रंगांनी लढतात, कधी विषयांनी, कधी माध्यमांनी, तर कधी शब्दांनी. मग ते लिओनार्डोचं गूढस्मित असो, डच कलाकारांचा रोजच्या जगण्याचा उत्सव असो किंवा या आधुनिक कलाकाराचे अपशब्द असोत, या सगळ्यामागे कुठेतरी प्रस्थापित चौकटींना आव्हान देण्याची उर्मी दिसून येते.
आणि म्हणूनच कदाचित त्या कलाकाराचं ते शेवटचं अत्यंत थेट विधान येतं, जे स्रोतामध्ये उद्धृत केलं आहे, मला फरक पडत नाही.
हा, I just don't give a fuck.
हे वाक्य म्हणजे जणू काही त्याच्या बंडखोर भूमिकेचा जाहीरनामा आहे. तो म्हणतोय की समाजाच्या किंवा कलेच्या जगाच्या योग्य अयोग्याच्या कल्पना काय आहेत याची मला पर्वा नाही. माझ्यासाठी माझी अभिव्यक्ती आणि माझा दृष्टिकोन मांडणं महत्त्वाचं आहे.
बरोबर. ते विधान म्हणजे त्याच्या संपूर्ण युक्तिवादाचा कळस आहे असं म्हणता येईल. तो स्वतःला त्या ऐतिहासिक बंडखोर परंपरेशी जोडतो आणि वर्तमानात आपली भूमिका स्पष्ट करतो. आता त्याची कृती योग्य की अयोग्य हा वेगळ्या चर्चेचा विषय असू शकतो, तो बाजूला ठेवूया. पण त्याच्या कृतीमागील प्रेरणा ही कलेतील नियम मोडण्याच्या जुन्या परंपरेशी जोडलेली आहे हे तो सूचित करतोय.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कलेचा इतिहास हा काही सरळ रेषेतला नाहीये. तो अनेक वळणांनी, संघर्षांनी आणि हो, बंडखोरांनी घडलेला आहे. ज्या गोष्टी आज आपल्याला सामान्य वाटतात, जसं की पोर्ट्रेटमधलं हास्य, त्या एकेकाळी मोठ्या धाडसाचं आणि नियम मोडणारं कृत्य होते.
आणि या धाडसामुळेच कलेचा विकास झाला हे विसरून चालणार नाही. मेझिना ते डच मास्टर्सपर्यंतची आपण जी साखळी पाहिली ती दाखवते की नियमांना आव्हान दिल्याने कलेत नवीन विचार येतात, नवीन विषय येतात आणि नवीन अभिव्यक्ती शैली जन्माला येतात. आणि कधीकधी त्याचा प्रभाव समाजावरही पडतो, लोकांच्या विचार करण्याच्या पद्धती बदलतात.
आणि मग या पार्श्वभूमीवर स्रोतातील त्या आधुनिक कलाकाराच्या भाषेच्या वापराकडे पाहिलं तर त्यालाही आपण एका मोठ्या परंपरेचा भाग म्हणून समजू शकतो.
कलेबद्दल कसं बोलावं याचेही काही अदृश्य नियम असतात आणि त्या नियमांना आव्हान देणं हा सुद्धा एका अर्थाने कलेच्या किंवा तिच्या चर्चेच्या चौकटी रुंदावण्याचा प्रयत्न असू शकतो. अर्थात हा त्या कलाकाराचा दृष्टिकोन आहे जो त्याने स्रोत्यामध्ये मांडला आहे. आपण फक्त तो समजून घेण्याचा प्रयत्न करतोय.
निश्चितच हा संघर्ष म्हणजे प्रस्थापित नियमविरुद्ध अस्सल अभिव्यक्तीचा आग्रह हा कलेच्या जगात आणि तिच्या भोवतालच्या चर्चेत सतत चालू असतो. कदाचित हा संघर्षच कलेला जिवंत, प्रवाही आणि प्रासंगिक ठेवत असावा.
खरं आहे, यातूनच नवनवीन विचार आणि कलाकृती जन्माला येत असतील.
आणि या सगळ्या विचारमंथनानंतर श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक प्रश्न नक्कीच उरतो. हा प्रश्न थेट स्रोतात चर्चेला नाहीये, पण या सगळ्या चर्चेतून तो निर्माण होतो. आजच्या काळात आपल्या आजूबाजूला कला असो वा इतर कोणतंही सर्जनशील क्षेत्र, तिथले नियम काय आहेत असं वाटतं आणि त्या नियमांना आव्हान देणारे आजचे खरे बंडखोर कोण आहेत? याहूनही महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खऱ्या अर्थानं विचार प्रवर्तक बंडखोरी करणं आणि केवळ लक्ष वेधून घेण्यासाठी किंवा धक्का देण्यासाठी नियम मोडणं यातली सीमारेषा आपण कशी ओळखायची, यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.